जेवढे म्हणून आम्हाला रोजगार देण्यासाठी प्रकल्प होते ते सगळेच्या सगळे प्रकल्प यांनी गुजरातला पाठवले आणि या सगळ्या प्रकल्पांमधून नुकसान केलं. त्यावर कुणी चकार बोलायचं नाही. तुमच्या लेकरांचं भविष्य घडवायचं असेल तर या वेळेला बदल करावा लागेल. हा बदल करताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की का बदल करणं गरजेचं आहे. मी मगाशी म्हटलं की लॉ अँड ऑर्डरचा विषय फार महत्वाचा आहे. देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसाला आंदोलनात हाताळता येत नाही. एकनाथ शिंदे नावाच्या माणसाला लोकांशी बोलता येत नाही. लोकांशी बोलणे म्हणजे फक्त रील काढणे नसतं. विमानात बसला की रील, चालू विमान कुणी थांबवलेलं माझ्या बापानं बघितलं नाही. रील दाखवतात, साहेबांनी विमान थांबवून फोन केला म्हणून. अरे विमान थांबवून रेंज कशी आली तिथं? म्हणजे किती तुम्ही वेड्यात काढता माणसांना. नुसते रील्स करायचे, वडापाव खाताना रील, याला लोकसंपर्क म्हणत नाही. तुमच्याकडे मराठा समुदायाने आरक्षणाची मागणी केली, काय केलं तुम्ही? शांतपणे बसलेल्या मराठा समुदायावर तुम्ही लाठी हल्ला केला आणि मराठा समुदायाला तुम्ही जखमी केलं. तुम्ही जाणीवपूर्वक आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न केला. तीच गत त्यांनी बारसू रिफायनरीला कोकणामध्ये केली. कोकणातला सगळा कोकणी माणूस जो रिफायनरीमुळे, जर रिफायनरी झाली आणि दूषित पाणी जर समुद्रात सोडला तर समुद्रातला सगळा मासा तडफडून मरून जाईल आणि समुद्रातला मासा जर तडफडून गेला तर या कोकणी माणसाला स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, स्वतःच्या उपजीविकेसाठी साधन काय राहील? म्हणून ही माणसं आंदोलनाला विरोध करायला लागली. पण जेव्हा ही माणसं आंदोलनाला विरोध करायला लागली तेव्हा त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला करायचा प्रयत्न केला. लगेच लाठी हल्ला, अख्खे बारसू रिफायनरीच्या लोकांना ठोकून काढायचा काम एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी केलं. तिकडे देहू आळंदीला वारकरी एकत्रित आले. वारीमध्ये लोक लाईनीत ज्ञानेश्वर माऊलीचं दर्शन घ्यायला लागले. काय झालं त्या वारीमध्ये? चार पारध्याची माणसं वारीमध्ये दर्शन घ्यायला आली. ठरवून टाकलं लगेच शिंदेनी, आदिवासी आहे, पारधी आहे तर चोरच आहे. बस ती माणसं नुसती लाईनीत आहे म्हटल्यावर अख्ख्या वारकऱ्यांना ठोकून काढायचा आदेश एकनाथ शिंदेनी दिले. तुम्हाला हाताळता येत नाही प्रकरण. तीच गोष्ट बदलापूरला झाली. तीन वर्षाचं चिमुरडं बाळ, तीन वर्षाच्या लेकराला बलात्कार शब्द वापरावासा वाटत नाही. तीन वर्षाच्या बाळावर बलात्कार होतो, जगायचं कसं माणसाने? त्या पुण्यामध्ये हिंजवडीला सत्तर वर्षाच्या आजीवर बलात्कार झाला. आठव्या मजल्यावर सत्तर वर्षाची आजी फरफटत खाली सहाव्या मजल्यावर आली आणि अठ्ठावीस वर्षाच्या माणसाने बलात्कार केला. कळलं सुद्धा नसतं कुणाला. खाली सिक्युरिटी गार्ड सीसीटीव्हीत बघितला, सहाव्या पहिल्या मजल्यावर काहीतरी गैरप्रकार घडतोय. वर जाईपर्यंत सत्तर वर्षाची आजी बेशुद्ध पडली होती. इथं सत्तर वर्षाची आजी सुरक्षित नाही. त्या बदलापूरमध्ये तीन वर्षाचं बाळ, त्या बाळाला सांगता येत नाही आपल्यासोबत काय झालंय. बाळ सांगते आईला, आई माझ्या शूच्या जागी मुंग्या चावल्यासारख्या होतात.
या सगळ्यांवरती तो वामन म्हात्रे नावाचा नीच माणूस पत्रकार महिलेला म्हणतो, तू कशासाठी आली बातम्या कव्हर करायला, अशी काही वागते जसं काही तुझ्यावरच बलात्कार झालाय. पत्रकारांना बोलण्याची भाषा यांची. त्या वामन म्हात्रेवर गुन्हा दाखल व्हावा म्हणून सात तास मी उन्हात बसले, सात तास उन्हात बसले तेव्हा कुठे एफ I R झाली. पण ज्याच्यावर एफ I R होण्यासाठी आम्ही सात तास उन्हात बसलो त्याचा जामीन अडीच तासामध्ये झाला. त्याच्यातल्या आपटेला अटक आतापर्यंत झाली नाही, त्यातल्याही आपटेला अटक झाली नाही. आणि समुद्र किनाऱ्यावरचा पुतळा पडला त्याला जबाबदार असणाऱ्या आपटेलाही अटक झाली नाही. या आपटेला का आपटलं नाही, का केलं नाही तुम्ही हे काम? बदलापूरमध्ये सगळे पालक रस्त्यावर आले की आपली लेकरं, मी आई आहे, मला छोटी लेक आहे, काही हलतं आमचं, घाबरतो आम्ही, भीतो आम्ही, काळजाचा थरकाप उडतो आमच्या. जेव्हा सगळे आईबाप रस्त्यावर आले तेव्हा त्या आईबापांच्या अंगावर सुद्धा लाठी हल्ला करण्याचे आदेश याच एकनाथ शिंदेंनी दिले. आंदोलन हाताळता येत नाहीत यांना, लॉ अँड ऑर्डर सांभाळता येत नाही यांना. ड्रग्ज मध्ये तर किती लोक, किती पिढी गारद व्हायला लागली. काल दादा भुसेंच्या मतदारसंघात होते, त्या नाशिकमध्ये एमडी ड्रग्जचे एवढे मोठे मोठे कारखाने सापडले. देवेंद्र फडणवीस नुसतेच म्हणत राहिले की मी ड्रग्जचा नेक्सस बाहेर काढणार आहे. कधी बाहेर काढणार होते नेक्सस? कधी देणार होते न्याय? अजूनही ड्रग्जचा नेक्सस बाहेर निघाला नाही. ललित पाटील नावाचा माणूस ससूनमध्ये बसून ड्रग्ज विकत होता, कळलं नाही यांना. यांचे पोलीस लॉकअपमधल्या कैद्यांना ड्रग्जची पाकिटं देत होते, याचे स्टिंग ऑपरेशन करून आपण व्हिडिओ दिले, कळलं नाही या लोकांना. आणि काय अपेक्षा करायची त्या गृहमंत्र्याकडून, ज्या गृहमंत्र्याला स्वतःच्या बायकोलाही सुरक्षा देता येत नाही. सभागृहाच्या पटलावर देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अनिक्षा जयसिंगानी नावाची बाई माझ्या बायकोवरती स्पाईंग करत होती, माझ्या बायकोचे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती, मला त्याच्यातलं काही फारसं माहित नाही म्हणून. हे काय प्रकरण आहे? का अनिक्षा जयसिंगानी नावाची बाई अरे व्हिडिओ रेकॉर्ड करत होती? जर गृहमंत्र्याच्याच बायकोचे व्हिडिओ रेकॉर्ड होत असतील, गृहमंत्र्याचीच बायको सुरक्षित राहत नसेल, तर आमच्यासारख्या गोरगरिबाच्या सामान्य घरातल्या लेकीबाळींच्या सुरक्षेचं काय? हा गृहमंत्री फेल गृहमंत्री आहे, नापास गृहमंत्री आहे. महाराष्ट्राला आतापर्यंत लाभलेला सगळ्यात नापास गृहमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस. दादा हो, अरे कधी काही गुन्हे घडत असतील, लोक रात्री अपरात्री कुणाला सुपाऱ्या देत असतील, मारामारी करत असतील, खून दरोडे पाडत असतील, हे घडलंही असेल, पण गेल्या अडीच वर्षातली परिस्थिती काय बघा. गेल्या अडीच वर्षामध्ये लोक एकमेकांना फेसबुक लाईव्ह करून मारायला लागले. गेल्या अडीच वर्षामध्ये त्या कल्याणमध्ये तो गणपत गायकवाड, महेश गायकवाड चक्क पोलीस स्टेशन मध्ये ठोकाठोकी सुरू झाली, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या.
बाबा सिद्दीकी वाय दर्जाची सुरक्षा असताना बाबा सिद्दीकी सारख्या आमदाराला गजबजलेल्या परिसरात गोळ्या घातल्या गेल्या. कुठे आहे लॉ अँड ऑर्डर? का पोलिसांचा धाक नाही? का पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घातल्या जातात आणि तरीही पोलीस काहीच करू शकत नाही? पोलीस काहीच करू शकत नाही कारण पोलिसांचा धाकच राहिला नाही. कारण पोलिसांनी एफ I R घ्यायची का नाही घ्यायची हे आमदारांच्या मनावर ठरतं. आमदारांनी सांगितलं तर एफ I R घ्यायची, आमदारांनी नाही सांगितलं तर एफ I R नाही घ्यायची. आणि तेवढ्यातून जर एखाद्या पोलिसाने ठरवलंही काही करायचं तर त्यांची चिल्लर सगळे आठाने बाराने ते पुढे येतात आणि ते सांगतात, अय पोलीस काय व्हिडिओ रेकॉर्ड करता रे माझे, व्हिडिओ रेकॉर्ड करता का? तुमच्या बदल्या गडचिरोलीला करतो काय, तुमच्या बायकोला व्हिडिओ नेऊन दाखवता का? लघु सूक्ष्म मध्यम काय बोलताय? काही बोलायला गेलं की ए काय करायचं त्या करून घ्या रे, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. अरे काय तुझ्या बापाचा पत्ता मलाच माहित आहे ना, कणकवलीला आहे. कणकवलीला बाप राहतो तू पत्ता सागर बंगल्याचा सांगतो, बापाचा पत्ता विसरलेल्या अवलादी. दादा हो, एवढं एवढं महाराष्ट्राचं राजकारण कधी रसातळाला गेलं नव्हतं, एवढं महाराष्ट्राचं राजकारण कधी अस्थिर आणि वाटोळं झालं नव्हतं. या महाराष्ट्रातला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागड, सुतार, लोहार, कुंभार, रामोशी, बेरड, बेस्तर, वेल्दाळ, माकडवाले, अस्वलवाले, दरवेशी, पारधी, आराधी, भराडी, गोंधळी, जोशी, घिसाडी, कैकाडी, ही सगळी माणसं गुन्ह्या गोविंदाला गावगाड्यात एकत्र राहत होती. पण या माणसामध्ये जाती जातीचं विष पेरलं ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांनी. या लोकांना काय सांगतायत, आम्ही पंधराशे देऊ, आणि बोलतात कसे, ए पैसे आले का, आले का, पैसे आले का, पैसे पैसे आले का, आले का, काय तुझ्या बापाचे दिलेस काय पैसे आले का? म्हणजे काय बाप दादाची प्रॉपर्टी लुटून दिली का पैसे आले का? म्हणजे पैसे कुठले होते? पैसे आमच्या जीएसटीचे, पैसे आमच्या टॅक्सचे, पैसे काय एकनाथ शिंदेनी तापोळीची जमीन विकून दिली नाही, किंवा देवेंद्र फडणवीसांनी काही नागपूरचा रेशीम बागेतला बंगला विकून दिले नाही, किंवा अजित पवारांनी काही बारामतीची प्रॉपर्टी विकून दिली नाही, आणि किशोर पाटलांनी पण काही स्वतःचा बंगला विकून पैसे दिले नाही. काय पैसे आले का, पैसे आले का तोंड घेऊन विचारताय? आमच्या कष्टाचे पैसे आमच्या बहिणींना मिळाले, बिघडलं कुठं? पण आमच्या बहिणींना तुम्ही पंधराशे टिकल्या देऊन आमच्या बहिणी तुमचं ऐकतील होय? हा, अरे मुळात त्यांना पंधराशे टिकल्या द्यायच्या ऐवजी जर त्यांच्या सोयाबीनला भाव दिला असता, कापसाला भाव दिला असता, तर कशाला पंधराशेची गरज पडली असती?
काय परिस्थिती आहे? तीन हजार तीनशे सोयाबीनची पट्टी आणि सोयाबीनच्या बॅगचा एकरी खर्च तो चाललाय पस्तीसशेच्या पर्यंत आणि भाव मिळायला लागला एकतीसशे बत्तीसशे. जगायचं कसं माणसाने? काय सांगत होती हीच बदमाश माणसं? कृषी दिंड्याकडून देवेंद्र फडणवीस सांगत होते की आम्ही सत्तेत आल्यावर सोयाबीनला भाव सहा हजार देऊ आणि कापसाला भाव आम्ही दहा हजार रुपये देऊ. झाला नाही झाला. अरे उलट ते सत्तेत असताना जो चार हजार आठशेचा भाव होता तो तीन हजार तीनशेच्या खाली गेला. मला आनंद आणि अभिमान आहे की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा या राज्यामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार पाचशे पर्यंत गेला आणि कापूस आम्ही दहा हजार काय बारा साडेबारा हजारांनी घेतला. मला आनंद आणि अभिमान आहे की सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना इथल्या शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करण्यासाठी कर्जमाफी त्यांनी दिली होती. काय केलं या लोकांनी? आम्हाला फसवलं. एक रुपयात आरोग्य विमा म्हटले, एक रुपयात कृषी विमा म्हटले, आमच्या विम्याचे पैसे मिळालेच नाही आम्हाला. विमा कंपन्यांचं तुम्ही भलं केलं पण आम्हाला तुम्ही काहीच दिलं नाही. इथं पोलीस भरतीची लेकरं आंदोलन करत होती, यांच्या कुणी घेतल्या होत्या पावसाळ्यात पोलीस भरतीच्या परीक्षा? अरे पोलीस भरतीला ग्राउंड असतं, पोलीस भरतीला ग्राउंडची मैदानी चाचणी असते आणि तुम्ही भर पावसामध्ये मैदानी चाचणी ठेवताय. त्या पाऊस मैदानामध्ये नुसते पावसाचे खड्डेच्या खड्डे भरलेले. बरं पोरं फुटपाथवर झोपतील, पोरींनी कुठे झोपायचं? पोरीने झोपायची जागा नाही. काय करायचं त्या लेकरांनी? दोन चार लेकरं त्या निसरड्या रानामध्ये पडून जायबंदी झाले, काय आमचे अपंग झाले, काय उपयोग? तुम्ही केलं काय इथल्या लेकरांच्यासाठी? उमेदची संघटना, राज्यभरात उमेद संघटना आहे. या संघटनेच्या गावागावात दोन दोन तीन तीन प्रतिनिधी आहेत. विचारा उमेदच्या कर्मचाऱ्यांना, अजूनही त्यांचे पगार दिले नाही. एकाही उमेदच्या कर्मचाऱ्याला पगार मिळाला नाही. अंगणवाडीच्या आमच्या बहिणी काम त्यांच्याकडून चिकार जनावरासारखं काम करून घेता, का अंगणवाडीच्या बहिणींचे तुम्ही पैसे दिले नाही? आमच्या आशा वर्कर असणाऱ्या बायका नाही दिले आशा वर्करचे पैसे. आमचे भारती सारथी महाज्योतीला संशोधन करणारी पोरं, या भारती सारथी महाज्योतीचा सगळा पैसा, हा सगळ्याचा सगळा पैसा तुम्ही तुमच्या जाहिरातबाजीवर उधळला. तुम्ही आम्हाला शहाणपण सांगताय? किशोर पाटील, तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. ते नावावरच्या खोट्या करणं बंद करा. सुषमा अंधारेचं आडनाव अंधारे असलं तरी सुषमा अंधारे तुम्हाला दिवसा उजेड दाखवायला तयार आहे. लय हिंमत असेल ना तुमची तर रडण्याची नाटकं करू नका, इमोशनल ड्रामे करू नका. बायका पुढे करून इमोशनल ड्रामे आणि रडणं बंद करा. एका मंचावर या समोरासमोर डायस टाका आणि तुम्ही सांगायचं आणि मीही सांगायचं की तुम्ही काय काम केलं राज्यासाठी, काय काम केलं तुम्ही पाचोऱ्यासाठी.
काय लेकी बाळींची सुरक्षा केली? अरे बदलापूरच्या त्या प्रकरणानंतर पुन्हा सतरा घटना घडल्या. सतरा ठिकाणी कुठं नऊ वर्षाचं लेकरू, कुठं पाच वर्षाचं लेकरू, कुठं चार वर्षाचं लेकरू बलात्कार शब्द वापरू वाटत नाही या लेकरांच्यासाठी. त्या परभणी जिल्ह्यात पाथरी तालुक्यातल्या सोनपेठमध्ये तीन वर्षाचं बाळ बालवाडीत शिकणार. तीन वर्षाचं बाळ सांगतंय, माऊ माऊ ते शिक्षक जे आहेत ना ते सर आहेत ना माऊ, शाळेच्या मागे माऊ कर्दळी आहे माऊ, त्या कर्दळीची पानं तोडून.